उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
गुजरात राज्यातील जुनागढ येथून शिरपूर कृषी बाजार समितीत गीर जाफर जातीची म्हैस तब्बल दोन लाख साठ हजार किमती विक्रीसाठी दाखल. गुजरात राज्यातील जुनागढ येथून शिरपूर कृषी बाजार समितीत विक्रीसाठी आणलेली गीर जाफर जातीची म्हैस तब्बल दोन लाख साठ हजार किमतीला शेतकऱ्याने विकत घेतली आहे. ही म्हैस दिवसाला चोवीस ते पंचवीस लिटर दूध देते, तर पंधरा ते सहा महिने दूध देत असते. आतापर्यंत शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील सगळ्यात महाग म्हैस विक्री झाल्याचे बाजार समितीचे संचालक यांनी सांगितले.
आज आठवडे बाजारामध्ये अनेक उच्च प्रतीचे, उच्च जातीचे जनावरे या शिरपूर तालुक्याच्या आठवडे बाजारामध्ये येत असतात. परंतु येणाऱ्या शिरपूर तालुक्याचे आराध्य दैवत श्री भगवान खंडेराव महाराज याच्या यात्रेनिमित्त अनेक बाहेरचे व्यापारी चांगल्या जातीचे व चांगल्या प्रतीचे जनावर घेऊन शिरपूर येथे आठवडे बाजारला आलेले आहेत. हा आठवडे बाजार जरी कंटिन्यू कंपल्सरी असला तरी सुद्धा, परंतु हा यात्रेनिमित्तचा पहिला आठवडे बाजार आहे. हा यात्रेमध्ये ज्याची गणना केली जाईल आणि या यात्रेमध्ये आपण बघतच असाल की खरेदीदार हे हे सुद्धा फार मोठ्या उत्साहाने या यात्रेमध्ये येत असतात. आणि आज या आठवडे बाजारामध्ये एक उच्च प्रतीची गीर आणि जाफर म्हैस ही आपल्या शिरपूर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आठवडे बाजारामध्ये आलेली आहे आणि त्याची किंमत लगभग दोन लाख साठ हजार रुपये एवढ्या मोठ्या किमतीने ही म्हैस आज विकली गेलेली आहे. आणि त्याची खासियत म्हणजे ती दिवसाला पंचवीस लिटर दूध देते आणि लॉंग टाइम दूध देणारी म्हैस आहे. अं, जवळजवळ पंधरा सोळा महिने दूध देते असं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. आणि ज्यांनी घेतलेली आहे ते पण अं, बऱ्याच वर्षापासून त्यांचा तबेला आहे. म्हैस अं, आड्याला गेली वाटतं, आड्यातील शेतकरी यांनी घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे मी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपल्या या शिरपूर खंडेराव महाराज यात्रेनिमित्त आपण शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट द्या आणि या बाजारामध्ये चांगल्या प्रकारे चांगल्या जातीचे बैल सुद्धा आलेले आहेत, चांगल्या जातीचे घोडे सुद्धा आलेले आहेत आणि अं, बाहेरचे पूर्ण देशातलं व्यापारी या आपल्या बाजारामध्ये येत असतात यात्रानिमित्तानं. तरी शिरपूर तालुक्यातील सर्व अ, ग्राहक बंधूंना विनंती करतो की आपण यात्रानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजारात आवारात येऊन आपण या सगळ्या यात्रेचा लाभ घ्यावा अशी विनंती.
शिरपूर खंडेराव महाराज यात्रानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती येथे गुरांचा मोठा बाजार भरत असतो. या पंधरा दिवसाच्या यात्रानिमित्त लाखो रुपयांची उलाढाल होते. आज शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे गीर जाफर जातीची म्हैस व्यापारी अरुण बडगुजर यांनी जुनागड येथून आणली होती. ती म्हैस शेतकरी धनराज साळुंके यांनी तब्बल दोन लाख साठ हजार रुपये किमतीला विकत घेतली आहे.
गिर जाफर जातीची म्हैस बघण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. म्हैस घेणाऱ्या शेतकऱ्याकडे पहिले सत्तर म्हशी आहेत, परंतु त्यांना गिर जाफर जातीची म्हैसेची आवड असल्याने त्यांनी आज व्यापाऱ्यांकडून ही म्हैस विकत घेतली. ही म्हैस दिवसाला पंचवीस लिटर देणारी असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले असून पंधरा ते सोळा महिने दूध देत असते, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
माझे नाव धनराज शांतीलाल साळुंके, राहणार आडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. ही म्हैस मी मला आवडली, बाजारात एक नंबर खरेदी केली म्हणून. पहिले माझ्याकडे सत्तर म्हशी आहेत आणि एकाहत्तर वा म्हशी घेतली. पैची किंमत मी जास्त लावली, दोन लाख साठ हजार रुपये म्हणून मी घेतली. मला आवडली ती, मी तिला घेतलेली आहे. कारण घेण्याचे असं आवश्यक आहे की गुजरातहून आलेली आहे, जुनागड साईडची म्हैस आहे, म्हणून तिला इथली किंमत दिली म्हणे. आणि ती अं, एक एका टायमाला बारा लिटर दूध देईल असं मला स्वतःला गॅरंटी आहे. मी म्हणून तिला घेतली. चार तिची गीर आहे, गीर जातीची म्हैस म्हणून घेतली मी तिला.
देशाच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेत शेतकऱ्यांसोबतच पशुपालनाचाही खूप महत्त्वाचा वाटा आहे. गावागावात मोठ्या प्रमाणात शेतकरी गाय, म्हशी, शेळी पालनातून भरीव उत्पन्न मिळवत आहेत. गुजरातमध्ये आढळणारी जाफराबादी जातीच्या म्हशी त्यांची ताकद आणि दूध देण्याची क्षमता जास्त असल्यामुळे ही म्हैस शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे.
माझे नाव अरुण वासुदेव बडगुजर. मी म्हशींचा व्यापार करतो. माझे गाव थांगनेर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. ही म्हैस गीर जातीची आहे. मी जुनागडहून आणलेली आहे. ही म्हैस व्यायल्यावर पंचवीस ते सव्वीस लिटर दूध देईल म्हणून मी या मार्केटात आणली विकायला. आणि घेणारे धनराज शांतीलाल साळुंके यांनी ही म्हैस घेतली. दूध दिल बुवा याची गॅरंटीने त्यांनी घेतली. किंमत दोन लाख साठ हजार रुपयाला दिलेली आहे त्यांना.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.